शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान शांततेत पार पडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मंगळवारी चार जून दोन हजार चोवीसला याची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीच्या अनुषंगाने आज आळेफाटा पोलीस स्टेशन येथे सर्वपक्षीय नेत्यांची, कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती, जेणेकरून या मतमोजणीच्या दरम्यान आपापल्या एरियामध्ये शांतता, आदर्श आचारसंहिता कशी राहील याबाबत सर्वांशी चर्चा केलेली आहे. सर्व नेते मंडळींनी प्रत्येक गावामध्ये ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये शांतता आणि सर्व प्रकारचं प्रशासनाला सहकार्य राहील असं सर्वांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
आज आळेफाटा पोलीस स्टेशन मध्ये आपणा सर्व पक्षीयांची असलेली आदरणीय आळेफाटा पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व उपस्थित असलेले नेते मंडळींच्या माध्यमातून येत्या चार जून रोजी जे निकाल लागणार आहे लोकसभेचा, त्या अनुषंगाने साहेबांनी या ठिकाणी सर्व पक्षीयांची मीटिंग घेतली आणि त्यामध्ये सर्व असलेल्या सूचना सर्व असलेल्या उपस्थित मान्यवरांना खरं तर दिल्या. त्या असलेल्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करून आम्ही सर्व पक्षीयांनी एकत्रमध्ये बसून आदरणीय साहेबांना शब्द दिला आहे की या असलेल्या आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोणताही अनुचित प्रकार हा घडणार नाही आणि अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आणि तुम्ही दिलेल्या नियम आणि अटीमध्ये बसूनच हा जो निकाल येईल त्याला सर्व पक्षीय लोक ही एकमताने खरं तर त्या ठिकाणी मंजुरी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आळेफाटा पोलीस स्टेशनला सगळे पक्ष सर्व पक्षीय सहकार्य करतील अशी उपस्थित सगळ्या मान्यवर मंडळींच्या वतीने आदरणीय साहेबांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि नक्कीच असलेल्या तमाम या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या जनतेने सुद्धा जे साहेबांनी आपल्याला ज्या नियम दिलेत त्या नियमांचं आपण सर्व असलेल्या ग्रामस्थांनी सुद्धा या मतदारांनी सुद्धा काटेकोरपणे पालन करायचं आहे, कारण की सहा जूनपर्यंत ही आचारसंहिता लागू आहे. त्या सहा जूनपर्यंत आपण या आचारसंहितेचं पालन करावं अशी तमाम असलेल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीने ग्रामस्थांना पण विनंती करतो आणि साहेबांना आम्ही सर्व मंडळींच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो की कोणताही आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही अशी सर्व पक्षीयांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.